मित्रांनो, या जेवाय. आज बघा.
हा, भातच घेतला बाका सर्वांनी, आम्ही खातोय म्हणून नाही.
पोर आली ती लय भारी मला वाटायला लागलं बघा.
आणि पोरांचं भात बघा, डबा उघडून खात बसले या.
माझी आणू, अरे काय वाटलंस तू?
कालवण. आता हे टाकून द्यायचं का?
बरं असू दे, बरं. माझी अक्का आली बघा लय दिवसात ना, 8 दिवसात ना आज आली बघा, शनिवार रविवार. आज आमच्या चुलत्याने आणून सोडली बघा इथं. आता बरं वाटतंय काका? हा, अक्का आली बघा शाळेतला भात घेऊन. दिदा आली, मोना आली. भाकरी दी.
चपाती देते की शिळ्या भाकरी.
असू दे भाकरी. हो, अरे बापू खाऊ दे की बापू दिला. जेवण चालू आहे बघा, या जेवायला. लागल तशी घेतो आपली, है ना ग ताई?
होय होय, कालवण घ्या, ह्यांनी जेवली आता या.
आबा जेवला?
होय होय.
तू काय टमाटे चटणी खायला गेली?
हम्म, टमाटे चटणी या खाया मित्रांनो.
शिर्डी एक गेली, तुम्हाला सांगतो पाठू झालं, दुसरी एक अजून हे झाली या.
खांडवा विकूस तर खांडवा येतोय माका.
आता मग
जा आता हात धुवायला मला उठ, पान दे, तेवढंच पान दे.
उठून की बापू उठ.
उठ की, तिथं तांब भरून ठेवला की घरात येऊ का?
का भात चांगला आहे हा.
आ का काय देऊ?
पोरं बघा खाऊन डबा गच भरून येते घेऊन. बाजरीची भाकर शिळी का असं ना तर चांगली लागते. हे आणि का आमचं उगाच मधनं पळतंय खाणं. बापू या ताटात एकदा बसतंय, आका या ताटात एकदा बसतंय.
<laughs> धर बाप, खा.
तो आता तिकडं पळालं.
अय अय, खा की दिदा.
खाता खाता जा.
मांडी घाल, सँडल बी काढून देना.
अरे आबा जेव घ्या आबा. केलं का?
हा घे की हातान तुझं खा.
घे की आता का.
तुकडा मोडून दे बापू त्याला.
बापू तिला दी मोडून. आणि जिदा भात काढला का ना शाळेत ग?
होय.
दिदा आली का नाही तर दिदाला लावलं आहे का नाही पप्पान काम कॅमेरा जरा.
पाटचं टिपका लागलं तर मला सांगतो बरं म्हणलं येईल पाऊस. काय नुसतं
आणि नुसतं उठा बशा.
कागद झाकण्यात आणि ह्या रात गेली आमची.
काय तर.
आज पण आभाळ चांगला आहे.
तिला जेवण घेऊन जायचं ती बिस्किट पुढे दूध खाऊन गेली.
डबा भरून ती मला बी घेऊन जातो. जेवणार नाही काय टेन्शन मग देते ती.
देते ती पण आपण बी नेलं पाहिजे. अजून हाय हा अजून हाय देते खा.
हाड भांडणं करू नका रब. मस्त आहे पोट भरून खावा पण भांडणं करू नका खादीसाठी.
दोघच लय आगावायचे.
सारवून काढले ती बरं वाटतं या.
शेणपाट बी उडत या आणि नाही सारून काढ ना माती बी उडत या.
वारं शांत आहे बघ. एक जेवा बा.
आला का खात पाटून ढिल्ला पडू नको.
तुला काय ना.
वड वड रातचं पीस आहे तुला काय.
काय की मग.
आज खा मी खाल्लं.
हं?
मी भरपूर खाल्ली.
खाल्लं.
होय, चपात्या वडल्या बार. तू हा ना आपल्या शिया भाकरी.
ते कुत्र कुत्र बघ करणार काय करत.
हाड हाड. मोना इथं कुत्री येऊ नको.
नको जोर हात जा.
जा हात धुत टवली हात दे आणू खाऊल.
जा.
देऊ तुला करा ग. उठ मग हात धुजा. माझ्यासारखा आता हात टेकून उठायला लागलीस.
अजून जनावर सोडायची नाही.
इकडं आता बोरिंग उडवायला लागली जरा दमान बरं का. आता इकडं जरा सावध राहावा. त्यांना मी ताकीद देतोच. एखादा दगड आला म्हणजे इकडं.
मग काय, ती पेंढर गाडी तिकडे नेऊन लावा त्या उंबराच्या झाडाखाली.
हो.
काचल लागायचं.
अगं मिरचू कर घ्या अगं.
करायचं की आता ह्या शेळ्यातनच होत नाही भाऊजी. ती गेली कामाला, ते जाऊ नको म्हणजे आजारी पडली आहे तरी जा गेली या. पैसे पैसेच करते या.
तू पण जा आता कामाला.
मी जाऊन घरचं करावं लागेल तुम्हाला मग दोघा भाऊ भावाला.
लय हवा आहे तुम्हाला.
आता हवंय म्हणून का करायचं? आव आव उभा राहिलो. ती जीवच तर तुम्ही करू लागा, तिला तोडू लागा. मी जाऊ?
हं?
मी जाऊ का तुम्ही जाता?
मी जातोय.
जाऊ मग. असं मग त्या कामाला जाते का 200-300 रुपये आणते मी बी कमवून. करा घरचं काम तुम्ही. आता लेकराला सांभाळा. अजून वाडं लोटायचा आहे, भांड्याचा पाळा पडलाय स्वयंपाकाचा, कापड धुतलेली किटली आहे ही दुधाच्या. तर या मित्रांनो जेवायला चालू आहे जेवायला. भाऊजी बी खाते दही मटणाचं कालवण,
मित्रांनो, रात्रीच मटणात कालवून सकाळचे डाळ कांदा टमाटर.
शिळी भाकरी.
जेवगी कना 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 ग.
जीव ते नाव का आता तुम्हाला काला करायचं आणि वर पडायचं आहे भाऊजी.
झालं माझं जेवण. आता आमच्या अंकू आणि मोनू जेवाय बसले ते बघा इकडं. अक्का बिन जेवती अजून. माझं झालं फास्ट जेवण होतं आपलं.
तुमचं लय फास्ट आहे, आम्ही जरा दे मायो.
काय काय केलं लागा गरा डाळ कांदा टमाटर चपाती, रातची शिळी भाकरी, पोरांचं शाळेतला भात
ह्याच भात आहे
रात्रीचा.
आता केलं
होय लागा, लय लागा आयटम आहेत लागा.
मग.
खा खा, पोट भरून खा.
जाऊ गेले कामाला त्यावर करून खायचं आपण.
खा खा. आता उद्या तुझा का नाही
भाऊजी मी आता सगळं जाय बसते, तुम्ही भांडी घासला, वाढ लोटा, छान टाका.
शाने.
आणि मग तुम्हाला काय वाटतं मी कामाला जात नाही मी?
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने बघा आज आमचं जेवण झालं. आणि कसं आहे रानातलं जेवण नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.
आणि या.